नमस्कार आपण पाहता जनशिवाय न्यूज मी मुख्य संपादक गणेश जलवाड। आज दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी इस्लापूर येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर भव्य मोफत नेत्रदान नेत्र, नेत्र तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया चष्मा वाटप व आरोग्य तपासणी शिबिर लोककल्याणकारी आरोग्य केंद्र मुंबई शिवसेना उबा अठा त्र्याऐंशी किनवट माहूर विधानसभा लोककल्याण बहुद्देशीय संस्थाद्वारा आयोजित जिल्हा प्रमुख नांदेड ज्योतिबा खराटे यांच्या संकल्पितून हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि यामध्ये जे की माहूर तालुक्यातील नऊ मार्चला ग्रामपंचायत कार्यालय वानोळा इथं हा भव्य मोफत नेत्र तपासणी मोतीबिंदू यांचा कार्यक्रम होता त्यानंतर सोमवारी जुनी नगरपंचायत बसस्टँड समोर माहूर इथंही दहा मार्चला होता अकरा मार्चला ग्रामपंचायत कार्यालय वाई बाजार बारा मार्चला सेवालाल मंदिर मांडवी त्यानंतर तेरा मार्चला हनुमान मंदिर जवळ तंटामुक्त भवन उंबरी इथे पंधरा मार्च ग्रामपंचायत कार्यालय गोकुंदा सोळा मार्च शिवाजीराजे मंगल बसस्टँड जवळ किनवट सतरा मार्च विठ्ठल मंदिर बोदडी आणि अठरा मार्च ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर येथे हा भव्य मोफत नेत्र तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया चष्मा वाटप तप, आरोग्य तर शिबिर आयोजित केलं होतं आणि यामध्ये खरोखरच लोकांची गर्दी अक्षरशः पाहायला भेटली आणि त्यामध्ये लोकांचे जे वृत्त आहेत मातारपणाची लो जे महिला असेल किंवा पुरुष असेल किंवा नवतरुण तरुण मुलं असेल किंवा लहान मुलं असेल यांच्या सर्व डोळ्याची तपासणी इथं झालेली आहे आणि झाल्याच्या नंतर त्यांची पाहणी करून त्यांना चष्मा वाटप करण्यात आला आणि ज्या लोकांची मोठ्या समस्या आहेत डोळ्याच्या त्यांना बाहेर औषधी घेण्यासाठी त्यांना चिट्टीद्वारे लिहून दिले आणि त्यानंतर काही लोकांना बाहेरून विलाज करण्यासाठीही सांगितलं आहे व ज्या लोकांचे ऑपरेशन केलेले आहेत तरी पण त्यांना ज्या समस्या निर्माण झाले यांनाही बाहेरून घेण्यासाठी केले परंतु काही लोकांना आम्ही विचारपूस केली असता त्यांना चष्मा काही लोकांचे छोटे प्रॉब्लेम होते न दिसणे वगैरे अशा लोकांना चष्मा वगैरे हा मिळाला आहे मोफत अगदी पैसे न घेता असेही लोकांनी आम्हाला इस्लापूरमध्ये आपले विचार मा व्यक्त केले आहेत त्यामध्ये जे जी विनित जे आहेत अनिल रुनवाल उपजिल्हा प्रमुख मारुती दिवसे पाटील किनवट प्रमुख उमेश जाधव माहूर तालुका प्रमुख प्रशांत कोरडे किनवट प्रमुख निर्धारी जाधव माहूर शहर प्रमुख त्यानंतर इस्लापूरचे बालाजी पेशवे त्यानंतर सांगवीचे सदस्य सचिन नाईक सचिन पाटील सूर्यकांत सूर्यवंशी प्रशांत डांगे असे आणि काही लोकांची नावं मला इथं माहिती नसल्यामुळं घेऊ शकत नाही तर अशाही लोकांचा सहकार्य आणि लोकांना प्रोत्साहित करून त्या लोकांना या तपासणीमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना हितकारी आणि कल्याणाचा मार्ग दाखवण्यामध्ये त्यांची सहकार्याची भूमिका होती आणि खरोखरच लोकांना या कार्यकर्त्यांनी अक्षरशः नेत्र तपासण्यासाठी प्रोत्साहित करून ती तपासणी मोफत कशाप्रकारे तुम्हाला त्याचा फायदा होईल अशी त्यांनी माहिती देऊन हा कार्यक्रम इस्लापूर समोर हा कार्यक्रम घेतला आणि ग्रामपंचायतमध्ये या सर्व मशीनद्वारे त्यांची पाहणी केली आणि त्यानंतर त्या लोकांची जे डोळ्याचे ज्या समस्या आहेत शे मिटुण्यामध्ये चष्मा देण्यात आल्या त्यानंतर गरुड शिक्षण संस्था यामध्ये नव तरुण विद्यार्थी मुलांनी जे की इथं चिठ्ठ्या लिहिण्यासाठी कोणीच नसल्यामुळं या तरुणांनीही आप स्वतः मदत कि इथं दिली आहे आणि त्याने अक्षरशः ज्या लोकांना लिहिता येत नाही अशा लोकांना चिठ्ठी लिहून चिठ्ठीद्वारे त्या लोकांना मधामध्ये प्रवेशासाठी लवकरात लवकर ती गर्दी आहे ती हटवण्याचं कार्य केलं आहे आणि खरोखरच या तरुणाचा जे शिक्षक आहे त्यांनी बी प्रतिक्रिया व्हिडिओच्या माध्यमातून माईटच्या माध्यमातून आम्हाला दिलेली आहे आणि खरोखरच हे आठवी नववीचे विद्यार्थी यांनी समाजकार्यामध्ये आणि अशा उपक्रमामध्ये सहभाग नोंदवल्यामुळे खरोखरच या न लहान मुलांचे हे कौतुक बाहेर ऐकायला भेटलेले आहे खरोखरच अशा पद्धतीने जर नेत्र तपासणी म्हणा असे वेगवेगळे कार्यक्रम होतात आणि खरोखरच हे कार्यक्रम लोकांच्या हितासाठी आणि फायदेमंदच झालेले दिसून येत असतात अशाच प्रकारे जर इस्लापूरमध्ये याच्या व्यतिरिक्त कॅन्सरसारख्या बिमारी म्हणा किंवा वेगवेगळ्या ज्या आजार आहेत अशा आजारासंदर्भात मी ही लोकांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की अशा अनेक प्रकारच्या वेग तपास वेगवेगळ्या तपासणी म्हणा वेगवेगळ्याची दवाखाने म्हणा कार्यक्रम म्हणा जर घेतले असतं खरोखरच जनकल्याणाचं कार्य होईल त्यामुळे समोरील क्लिप मध्ये हे सर्व काही लोकांनी प्रतिक्रिया दिली आहे डोळे <tip> डोळे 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 डावा डोळे जास्ती डावा डोळे दिसतातून कमी दिसतात ठीक आहे ऑपरेशन कुठे

न गट त्याच्या खाली आता बघा काय ना विठ्ठल आता बघा न गट त्याच्या खाली त्याच्या खाली त्याच्या खाली आता बघा की दिसतात का चला बाबु काय नाव चला इकडे बघ येत या वरची लाईन लाईन वाचता येत नाही की दिसत नाही असं बोल वाचता नाही येत आत्ता आता आता चेक दिसतात ठीक आहे आता तो काश्यामध्ये चेक दिसत आहे तो काश्यामध्ये चेक दिसत आहे की आता चेक दिसत आता आता या डोळा बंद झाला या डोळे उजवा डोळ्यातून पहा समोर काय केलं वर मोठा काय रचे खाली दिसत नाही डावा डोळ्यातून जास्ती दिसतात उजवा डोळ्यातून कमी दिसत आहे आत्ता बघा गोडवल साई रचे खाली रचे खाली दिसत नाही ठीक आहे तो काच्यामध्ये छेद मी आत्ता पहिला रचे खाली

आता भागा मार्ग नाही ठीक आहे इकडे बदलती या वर्षी लाइन वाचते आता काय काय आहे या चश्मा काय कामच नाही इकडे कचरा पेटी आहे काय बोलू कचरा आहे स्लॅमपुर मध्ये स्लॅमपुर आहे की स्लॅम स्लॅमपुर स्लॅम

हा हा म्हणजे जे लोकांना लिहायत नाही समजा नावं त्याच्यासाठी तुम्ही नाव लिहिण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी त्याला मदत करत आहे की नाही कोण्या वर्गातले विद्यार्थी आहे कोण्या वर्गातला असं रे बापू तू बरं बरं नाव बरोबर लिहायला की बर इस्लापूर ग्रामपंचायतच्या वतीनं जे मोफत भव्य नेत्रदान तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया चष्मा वाटप व आरोग्य शिबिर तपासणी या संदर्भात सर तुम्ही जे केली आता तपासणी वगैरे या पद्धतीने झाली तपासता आहे त्यांनी म्हणले ते सांगा बा व्यवस्थित वाटले हां दिलं नंबर वगैरे दिला हां आणि चष्मा बाहेरून घ्या म्हणले आणि ड्रॉप प्लीज दिली हां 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 वगैरे काय करू नका तिखट कमी खा बरं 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 असं सांगले सर पोतीवार काका तुमचं काय तुम्ही कशासाठी आले आली आले काय झालं तुमच्या हां बरोबर आणि बाकीच्या इकडल्या डोळ्या दिसाल का त्याच्यामुळे हे जे शिबिर आहे समजा त्या शिबिरा संदर्भात तुम्ही जे घेणार आहात तुम्ही तपासणी केली का करायची आहे की नाही बरोबर बरोबर तुमची डोळ्याची आहे समज आहे की नाही श्रीमंगाली तपासणी करण्यासाठी नाव नोंदणी करायला का हा हा काय नेमकं काय चेक वगैरे आहे की चेक वगैरे